सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना. तर आता सकाळ सकाळी उठले आता बघा, आता खुर्चीवरच आता नुसते बसलेले आता आवरून, आता नुसते बसलेले नाही म्हणजे माझी इकडं स्वयंपाक पण चालू आहे, पण म्हटलं एक छोटासा छानसा एक व्हिडिओ काढावा. आणि तिकडे टी व्ही पण लावलेला आहे. सकाळ सकाळी गणपतीची आरती लावलेली आहे, पण आवाज कमी केलेला आहे. आणि इकडं दार पण बंद आहे, गार लागते त्याच्यामुळं दार उघडं ठेवलं नाही मी. दुधाची गाडी आली, दूध तापवायला ठेवलं इकडं. तर पुन्हा एकदा शुभ सकाळ तुम्हाला. तुमचा आजचा दिवस खूप छान जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर झाला का सर्वांचा चहा पाणी? तर इथे बघा आता दुधाची गाडी आली, दूध पण तापून घेतलं. आता भात आता मला बनवायचा आहे. आता स्वयंपाक माझा चालूच आहे इकडं. आता ते इथं आता गरम गरम पाणी आता तापून घेतलं आहे. आता सकाळ सकाळी गरम गरम पाणी आता घेते आता, तोपर्यंत इकडे दूध पण तापतंय आपलं आता. आणि ह्याने गेले ते चालायला, आता चालून आलं की तोपर्यंत मी आता चहा पण बनवून घेते आता. आणि आजचा दिवस खास माझ्यासाठी आहे. तर तुम्हाला सांगायचं म्हणजे आज ह्यांचा बड्डे आहे आहोंचा आमच्या. तर आता मी स्वयंपाक पण बनवून घेते आता.
काय <laughs> चालू
का गं बसलाय? तर आता बघा चालून आली ती मस्तपैकी आणि आरामात कसं आता बसले ती इकडं पायरीवर.
घाम आलाय.
घाम आलाय, कटाळा आलाय का नाही?
हम्म.
नाही किस्त चालला.
हम्म. <laughs> बघायला चाललंय पाच किलोमीटर.
तर फोनमध्ये बघायचं चाललंय किती किलोमीटर चालले तिथे बघत बसले ते. तर आज काय आहे मग? तर आज बघा आमच्या आहोंचा हॅपी बर्थडे. तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
तर कोण कोण शुभेच्छा देते गरीबाला बघूया, सगळ्यांनी शुभेच्छा देते ते.
असंच <laughs> तर सर्वांनी जेवढी बघते ते नाही तेवढ्यांनी सर्वांनी कमेंटमध्ये सांगा हॅपी बर्थडे म्हणून दादा, आहे का नाही?
<laughs> झालं, चहा करा आता, पिऊन द्या.
तर चहा चहा घ्यायचा, अजून चहा काय आम्ही पिलो नाही. तर मी पण नाही काय चहा बनवला, स्वयंपाक तेवढा निमार्दा बनवून घेतला आहे. तर आता चला तर मग आता चहा बनवून घेते मस्तपैकी.
इथं बघा शोभा काय करते या. Hi madam.
लुटून काढते या, लुटून काढते झाली आता मी अर्धी काम. आता म्हटलं आता वाईट बाहेर जावं लुटून काढायला हो, आहे की नाही?
हम्म.
आपल्यालाच बरं असतं दिवसभर कसं तिकडे तिकडे फिरलं, सगळी फिरते ती, तर छान वाटतं असं.
स्वच्छता, घराभोवती स्वच्छता असावी.
हो.
बघा मेथी किस्ती आली उंची, मेथी रोज उंची व्हायला लागले. बघूया भाजी खायला मिळते का, वाळून जाते ती. <laughs> मस्त सुपाऱ्याचे वगैरे झाड. चला, शोभा चाललंय काम.
बाहेरचं वातावरण खूप छान असं झालेलं आहे सकाळ सकाळचं. आणि मला आत्ता झाडलोट करायची आहे आता. तर किचनमध्ये नेहमी अर्धा स्वयंपाक पण आवरून घेतला आता. म्हटलं आता चला आता आता पाला पण आता भरपूर असा पडलेला आहे. रोजच्या रोज असं लोटून काढलं म्हणजे खूप छान असं वाटतं. आणि परत पाणी पण असं मारून घेते. तिकडं नळ आहे आपला, तर आता पाईप पण आता सगळं पाणी पण मारून घेते आता. तर दिवस काय अजून म्हणजे दिसत नाही अजून, आभाळ कसं ढगाळ असं दिसतंय. तर ही केळं घेतली ती बघा आता मी आता ज्यूस बनवून घेते आता केळाचा. तर ह्याच्यात बुस्टच्या पुड्या टाकले ते दोन आणि ओट्स टाकले ते केळं आता मिक्सरला बारीक करून घेते आणि दूध वतून घेते आता. तर किती छान असा कलर आला या बुस्टचा. आता दूध मला वतायचं आहे, आता दूध वतून घेते आता. तर पुन्हा एकदा बारीक करून घेते. तर आता दूध वतून घेतलं आता. तर सकाळ सकाळी मस्तच हलका फुलका नाश्ता. आणि इकडं कांदा आणि मनुकं तळून घेते आता. भातात टाकायचा आहे व्हेजिटेबल आहे आणि गाजरं आणि चवळीच्या शेंगा तिकडे चिरून घेतलेल्या मस्तपैकी. आता भात आता आधी शिजवून घेतलाय आता फोडणी देऊन आता जिरेची आणि खडा मसाला. तर तिकडे आपली भाजी पण शिजते आणि इकडे आता चहा पण शिजतोय मस्तपैकी. कुकरला मी भात पण लावून घेतलाय आता. चांगलं आलं टाकून आता बरेच उशीर झालं उकळायच्या आणि एक लवंग टाकल्या, वेलदोड पण टाकले ते. तर चांगलं आता पाणी आता आटवून दिलंय आता. तर आता चहाची पावडर आता शेवटी टाकून घेते, म्हणजे चांगला उकळतो चहा आता. तर चहा आता चांगला दोन तीन सेकंद आता उकळून देते आणि मग आता दूध ओतते आता. तर दूध मी आधीच तापवून घेतलेलं होतं, तर मला पाहिजे तेवढं आता मी चहात आता दूध वतते. आता दूध कमी पडतंय नाही, आता भरपूर दूध वतलं या. तर आणि आता चहा आता उकळून देते मस्तपैकी. या सर्वांनी चहा प्यायला सकाळ सकाळी मस्त गुड मॉर्निंग. तर ही मसाला भात आहे आता, साधाच आहे म्हणजे लय पण ही पण नाही असा. तर बिर्याणी राईस आहे, तर त्याच्यात गाजर आणि चवळच्या शेंगा आहेत ते मी आधीच टाकलेल्या होत्या. तर इकडे हे आहे आपलं मनुका आणि तळलेला कांदा, ते पण आता कांदा पण चांगला तळलाय आता मस्तपैकी आता. आणि आता भात आता मिक्स करून घेते आता. किती छान पण दिसायला दिसतोय आणि खायला पण खूप टेस्टी असतो भात. कोणत्या पण भाज्या असल्या तरी त्याच्याबरोबर खायला खूप छान असा भात लागतो.
तर मी कधी मसाले भात तर कधी असा भात बनवते, छान लागतो असं मुलांच्यासाठी, सर्वांच्यासाठीच आवडीनं खाते त्याशी. तर मला बनवायचे ते पोहे. तर पोहे चांगले फडफडीत पण झाले ते. इकडे कांदा मिरची टाकून घेतले, शेंगदाणे पण टाकले ते, पण तेल नाही अजून ओतलेलं. जिऱ्याची चांगली जिरं पण आता वरूनच मी टाकून घेतले ते, पण चांगलं भाजले ते आता जिरं मस्तपैकी आता. आणि का आधी तेल नाही ओतलं म्हणजे पण कांदा पण चांगला भाजत जातो. आता थोडंसं तेल ओतते मला पाहिजे तेवढं. आता तेल न ओतता आधी कांदा जर भाजत गेलं तर पटदिसना कांदा भाजतो पण आणि शिजू शिजून पण निघतो. आणि थोडं किंचित असं मीठ टाकलं की कांदा लगेच असं भाजतो. तर कांदा आता चांगला आता भाजलाय, आता भरपूर अशी हळद टाकून घेते म्हणजे कलर पण चांगला येतो पोह्याला. आणि पोहेत आता थोडा वावा वावा पण टाकून घेतला या वावा म्हणजे कसं पोहे जड असते ते त्याच्यामुळं थोडासा टाकलाय वावा. आता पोहे चांगले फडफडीत पण झाले ते आता मस्त पैकी आता मिक्स करून घेते आता, नंतर झाकून ठेवते. खूप छान असं मऊ पोहे बनते ते. तर आता आपले पोहे आता तयार झाले ते मस्तच आणि कलर पण छान आलेला आहे. आता सगळं आता मिक्स करून घेतला आता. तर बऱ्याच दिवसातून वांगी मला कवळे भेटलेले होते, तर कवळे उभी वांगी दोन असे चिरून घेतले, उभी चिरून घेतले मस्तपैकी. आणि तव्यातच बनवायची होती भाजी, त्याच्यामुळं आधी मी जिरं टाकून घेतलं आणि बारीक कांदा टाकून घेतला. काही दुसरा मसाला घेतला नाही असा, झटकीपट होऊन जाते त्या भाज्या अशा. आणि मसाला काही लय टाकत बसले नाही, पटदिसना असं चिकन मसाला पुढे थोडी आणि आपली चटणी घरगुती आहे ते टाकून घेतली. आणि शेंगदाण्याचं कूट पण असं भरपूर टाकलं पण परत शेवटी तर वांगी पण चांगली भाजून दिली तेलात अशी पाच मिनिटं होईपर्यंत. खरपूस अशी भाजी म्हणजे खूप छान लागते ती. आणि कवळी वांगी लगेच शिजून निघते ती. कोथिंबीर चिरून घेतली, पटदिसना कोथिंबीर टाकून घेतली ना अशी चांगली आता मस्तपैकी तेलात आता भाजून घेतली. आणि तव्यात भाजी खूप छान बनते. कवळी कवळी वांगी असते ती शिजून निघते ती लगेच, टाइम लागत नाही वांग्याच्या भाजीला. आणि शेंगदाण्याचं कूट पण आधीच करून घेतलेलं होतं, शेंगदाण्याचं कूट पण कूट करून घेतलं मस्तपैकी टाकलं. तर मला बनवायची ती भाकरी तांदळाची, तर पीठ न लावता तांदळाची भाकरी मी बनवून घेतली. तर मला तेल लावायचं होतं पोळपाटावर, खूप छान अशा भाकऱ्या बनते त्या. तर लाटण्यानं अशी लाटून घेतली मस्तच पटपट अशी. आणि दिसायला किती देखण्या दिसते त्या पांढऱ्या शुभ्र तांदळाच्या भाकरी, तर खायला पण चव वेगळीच असते <laughs> तांदळाच्या भाकरीची. तर पटपट अशा करून घेतलं. एका हातात फोन होता आणि एका हातानं म्हटलं आता चला तर मग आता भाकरी आता आपण बनवून घ्यावी. तर तेल लावल्यामुळे सराकते त्या पण भाकरी पटपट आणि चिटकत पण नाही त्या, खूप छान बनते त्या. आणि राऊंड पण चांगला येतो. तर थोडी एका बाजूला चिरडली म्हणून आता म्हटलं आता लाटणं बाजूला ठेवून आता हातानंच आता सरकून घ्यावे, आता ला लांबलचक करावी. तर आता भाकरी पण झाल्या बनवून. आता किचन आता सगळा घासायचं होतं मला. आता एका रुपयाच्या पुडीत किचन आपलं किती छान असं निघतं बघा क्लीनमध्ये आणि चिटकत पण नाही, चिकट चिकटपणा होतो. तर सगळ्या टाईल्स ही व आणि किचन हे सगळा घासून घेतला पटपट आणि किती स्वच्छ असा दिसतो मस्त. तर आणि ऊन ऊन असल्यामुळं किचनची भांडी जरा निघते ते लक्ष लगेच आणि घासायला पण उशीर लागत नाही, पटदिसना निघून निघून जातं आणि क्लीनमध्ये छान दिसतो. दुसरं कोणत्याही पावडर लावलं तरी शॅम्पूनं किचन चांगला खूपच छान असा दिसतो आणि चकाकीपणा भरपूर असा येतो. तर मस्तच आता त्याची टोपणं हे सगळे आता घासून घेते आता पटपट. आता उशीर लागतो जरा पण आणि रोजच्या रोज किचन घासल्यामुळं घाण होत नाही आणि कुठं घाण दिसत पण नाही अशी. तर आता पुढे किती मस्त अशी दिसायला लागली आता किचन, आता भांड आता पुढे पण कुठे दिसत नाही अशी. तर ह्या रुमालानं किचन खूपच छान असा निघतो आणि पाणी पण वसून घेतं मस्तच. किती छान असा चकाकीपणा आलाय आता आणि कुठे चिकाटीपणा होता ते पण निघून गेला सगळा भांड्याचा आणि भरपूर असा. चला तर मग बाय, भेटू. ही कानात घालायचं आहे बघा, ही कसं आहे, एक निसाटले आणि एक हे असं खाली आलं लोंबकळतंय. तर बरेच दिवस झालं मुलासनी सांगते त्याला, म्हटलं ही चिटकीव चिटकीव काहीतरी चिटकिवलं नाही. मग आता काय करते मी, आता शिवतेच आता. सुई दोरा आता वाहून घेतलाय आता मस्तपैकी. आता तर आता शिवून घेते चांगलं. आता ही शिवलेलंच आहे आणि चिटकिवलेलं पण आहे, मीच चिटकिवलंय शिवलंय पण. आता ही निसाटलं होतं, हिकडं थोडं थोडं असं निसटायला लागलेलं होतं, ते आता बरंच निसाटलं सगळीकडंच. तर हे असं लोंबकळतं या, हे असंच काय करायचं, असं कापून घालायचं, असंच हे करून घ्यायचा. <laughs> तर आता दोन तीन वेळा आता ही आता हिकडं शिवून पण घेते आणि हिकडं चिटकून पण घेते, म्हणजे मस्तपैकी आता व्यवस्थित बसल आता. तर आता सगळं आता मी शिवून घेतलं व्यवस्थित. आता थोडंच राहिलंय आता शिवायचं आता, पण इकडे शिवायला घेतलं की इकडची बाजू अशी दिसते. <laughs> तर आता बऱ्याच वेळ गेला आता शिवत बसलेली. तर आता चिटकून आता घेते आता फेविक्विकनं. तर म्हणजे आता पहिल्यासारखं आता दिसेल आता मस्तपैकी. आता उशीर लागतो ना तर दोरा इकडं तिकडं होतोय, मग ते सगळंच बिघडून जातंय.
तर शिवायचं झालंय आता, ते छान आता दिसायला लागलंय आता मस्तपैकी. तर आता थोडंसंच राहिलंय आता काम, आता हे आता चिटकून घेते आता हे ना आता म्हणजे व्यवस्थित होईल आता. तर हाय असं आता पहिल्यांदा आता चिटकून दिलंय आता त्याला, आता देते आता दाखवते आता त्याला आता कसं आता हरकून जातोय बघा आता मस्तपैकी आता. तर आता मला बनवायचा आहे कॅरेटचा आणि बीटरूटचा ज्यूस बनवते. तर आता आलं पण टाकून घेतलंय आता, थोडंसं किंचित आता मीठ टाकून घेते, पाहिजे तेवढी आता साखर आता टाकून घेते. साखर थोडीच टाकणार आहे, लय काय साखर टाकत नाही. थोडंसं जिरं टाकून घेते, वावा टाकायचं असलं तर टाकते आता थोडा. आता जिरं पण टाकून घेतले ते खूप छान असा ज्यूस होतो आता. तर आता बारीक करून घेते आता मिक्सरमध्ये आता. तर पहिल्यांदा आता डायरेक्ट पाणी नाही ओतायचं आता, तर असं बारीक करून घ्यायचं, नाहीतर मग तसंच पाणी पहिल्यांदा ओतलं की असंच अख्खं बीटरूट आणि गाजराचं गाजरं राहते ते, त्याच्यामुळं पहिल्यांदा असं पाणी न ओतता आता बारीक करून घेते आता. तर आता खूप छान असं बारीक झालं, आता थोडंसं पाणी ओतून घेते आता. तर या भांड्याच्या अंदाजानुसारच आता पाणी ओतून घेते आता. लय जर पाणी ओतलं तर सगळं मिक्सरचं बाहेरच जायला आता, त्याच्यामुळे थोडंच पाणी ओतून घेतलंय. तर पहिल्यांदा मी गाळून घेतलं तर त्याचं बघा हे एवढं वेस्ट निघालं असं. तर आता दुसऱ्यांदा आता गाळून घेते आता मस्तपैकी आता. तर भरपूर असा ज्यूस असा झालाय असं, आणि कलर पण किती छान असा आलाय, आणि खायला पण खूप म्हणजे टेस्टीच असते पिण्यासाठी. तर कलर किती छान छान दिसतोय असा, गाजर आणि बीटरूट दोन्ही मिक्स, थोडं आलं टाकायचं. तर बरीचशीच अशी भांडी होती घासायची, सकाळपासून स्वयंपाक करून करून आता किचनमध्ये बरेचसेच भांडी साठलेली होते. तर असली दोन बकेट आता भांडी घासून घेतली आता, बरं लई थकली आता. तर आता शेवटी आता तवा ठेवलाय आता, तवा म्हटलं वायस आता बाजूला बसून आता वायस परत निवांतवानी घासावा, म्हणजे पांढरा शिपत निघतो. तर एक बकेट मांडून घेतलं आणि हे दुसरं आता बकेट आता सगळं आता मांडून घेते आता भांडी आता. स्वयंपाक झाला की कधी कधी स्वयंपाक बनवत बनवतच निम्मी अर्धी अशी भांडी होईल तशी होईल तशी अशी घासून घेते आता. पण आज भरपूर कामं पण होते, स्वयंपाक पण मला पटपट बनवायचा होता, त्याच्यामुळे भांडी साठलेली होती.
सकाळी आता उठल्या उठल्या आता केस विंचरली होती आणि अशी मी बांधून ठेवलेली होती केस मस्तपैकी. आता चाप बीप लावलेला होता तर केसासने तुम्हाला दाखवते. अशी केस विचारली पटापटा आणि अशी बांधून ठेवली आणि क्लिप घेतली, साधी सिंपलच क्लिप असते असे. ही आपली क्लिप आहे, ही क्लिप घ्यायची आणि इथं अशी खवते अशी लावली की झालं आपलं आपला मेकअप तयार. तर आता मला जायचं आहे बाहेर. तर मी सकाळी अशी केस ही बांधलेलीच होती, आता काही इसकटले नाही ते काय नाही ते. तर आता पटदिसनं आता जायचं म्हटलं ना, सकाळीच मग केसातला सगळा गुत्ता काढलेला होता सकाळ सकाळीच उठल्या उठल्या. तर पटदिसनं जायचं म्हटलं पटदिसनं वेणी घालायची की अशी सोडली केस, आता सोडते आता झटकीपट आता. तर आता कांगव्यात <laughs> फोनमध्येच आता विचारून घेते आता. मग आता अजिबात गुत्ता नाही माझ्या केसामध्ये. आता किती छान अशी लगेच लक्ष लगेच अशी बांधायला पण येते ती केस रबर लावून शरणा. आणि आपली केस जर गळ्यात गळत असली तर ह्यो असला कंगवा वापरायचा, मस्तच मोठ्या दाताचा आहे. आपली कंगवा ह्या कंगव्यानं असल्या केस गळत नाही ती, आणि बारीक दाताचा कंगवा असला की त्यानं लगेच केस गळते ती. तर माझ्या केसाला खूप असा फरक पडलेला आहे, म्हणून मी असा मोठ्या मोठ्या दाताचाच कंगवा वापरत असते. तर आता झाला आपला मेकअप तयार. आता मी आधीच पावडर लावून घेतलेली होती आता. तर असा वेळेस फुगा केला म्हणजे झालं. चला तर मग बाय बाय. तर आता आम्ही आता निघालोय, आता सगळी कामे आता उरकून, आता लाईट पण आता चालू होते, आता लाईट बंद करते आता. तर आता आता दार पण आता नुसतं वरून घेते आता, मुलं आत बसली ती मागच्या दाराला. तर आता चला तर मग बाय बाय, आम्ही जातो आता. मी गाडी बाहेर काढली आता.
चल आता.